मुजरा करूया. नेहमी सगळे म्हणतात, तुम्ही सगळ्यांनी रमाईच्या लेकी झालं पाहिजे, सावित्रीच्या लेकी झालं पाहिजे. पण मला देखील माझ्या दादांना म्हणावं असं वाटतं, तुम्ही देखील बाबासाहेब झालं पाहिजे, तुम्ही देखील महात्मा फुले झालं पाहिजे, तुमचे देखील विचार कसे असले पाहिजे. कारण आज आपण बघतोय, तुमच्या मनातली जी पुरुष प्रधान संस्कृती आहे ती पहिल्यांदा गेली पाहिजे, ती पहिल्यांदा तुम्ही घालवली पाहिजे. कारण आज आपण बघतोय इंटरकास्ट मॅरेज होतोय, पेपरमध्ये बातम्या वाचतो. एक 2-3 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. इंटरकास्ट मॅरेज झाल्यानंतर आई आणि भाऊ भेटायला तर मुलीला सासरच्या लोकांना वाटतं की जरा त्यांना एक स्वातंत्र्य मिळतं, आपण बाहेर जाऊ, म्हणून ते शेतात कामाला गेले आणि त्या भावानी त्या बहिणीच्या मानेवर कोयतेचे घाव घातले आणि तिला खलास.